आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
व्याहळी कॉलनी गावातील महेश थोरवे यांचे एम पी एस सी परीक्षेत नेत्रदीपक यश. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे एम पी एस सी महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस या परीक्षेअंतर्गत घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पदाच्या परीक्षेचा निकाल बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी जाहीर करण्यात आला. मुख्य परीक्षा आणि मुलाखत यानंतर अंतिम उमेदवाराच्या नावाची यादी आणि पात्रता गुण कट ऑफ महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपल्या संकेतस्थळावर जाहीर केले. या परीक्षेत व्याहळी कॉलनी गावातील महेश शामराव थोरवे यांनी उज्ज्वल यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पद मिळवले. महेश यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण वाईमध्ये पूर्ण केलं, तर उच्च माध्यमिक शिक्षण वाय सी कॉलेज सातारा इथे व पदवी बी इन्स्ट्रुमेशन इंजिनिअरिंग मुंबई इथे केले. लहानपणापासूनच अधिकारी व्हायचंय हे मनाशी ठामपणे बांधून पुणे येथे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अभ्यासास प्रारंभ केला. कोणताही खाजगी क्लास न लावता आपली नोकरी सांभाळत मिळेल त्यावेळेस ग्रंथालयामध्ये अभ्यास करून हे उत्तुंग यश मिळवले. त्यांना अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये संधी काही गुणांसाठी हुकवत होती, मात्र निराश न होता त्यांनी त्यांचे प्रयत्न सातत्याने चालू ठेवले. बुधवार दहा एप्रिल रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झाला व थोरवे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. महेश अकरावीला असताना पितृछत्र हरपले, मात्र या अडचणीच्या काळात त्यांच्या आई प्राथमिक शिक्षिका व जिल्हा परिषद शाळा एकसर शाळेच्या मुख्याध्यापिका प्रभावती शामराव थोरवे व त्यांचे संपूर्ण कुटुंब भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिले. अपयश आले तरी न डगमगता जिद्द, चिकाटी, मेहनत, सातत्य व प्रामाणिकपणा याच्या जोरावर महेश यांनी यश संपादन केले. वडील स्वर्गीय शामराव रंगराव थोरवे यांची इच्छा होती की आपल्या मुलाने अधिकारी व्हावं. ती इच्छा आज पूर्णत्वास आली. त्यांच्या यशाची बातमी समजताच व्याहळी कॉलनी ग्रामस्थ, त्यांचे कुटुंब व नातेवाईक यांनी आनंद उत्सव साजरा केला. या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे.